हाय गाईज, सो सर्व विद्यार्थ्यांना गुड न्यूज आहे. काउन्सिलिंगची डेट ही एक्सटेंड झालेली आहे, तर स्ट्रे वॅकन्सी राऊंड 5 हा 100% होणार आहे BMS BHMS साठी. ओके, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय डिस्कस करणार आहोत, डेट कोणती भेटलेली आहे, जी डेट एक्सटेंड झालेली आहे आपण ते पाहणार आहोत. यानंतर आपण काय पाहणार आहोत, BMS BHMS stray vacancy round 5ची notice कधी येऊ शकते आपण ते देखील डिस्कस करणार आहोत. यानंतर सर्व विद्यार्थ्यांना आणखीन एक गुड न्यूज भेटू शकते पुढच्या 2 दिवसामध्ये. BMS BHMS साठी Eligible Criteria खाली यायचे चान्सेस हे वाढलेले आहेत. जरी केस कोर्टामध्ये जरी चालू असेल तरी NCISM Eligible Criteria खाली आणू शकते, Eligible Criteria खाली आणू शकते, हे तुम्हाला मी प्रूफ सकट सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. रिझन काय आहे, PGचा देखील Eligible Criteria खाली आलेला आहे, त्यामुळे चान्सेस वाढलेले आहेत UGचा Eligible Criteria पुढच्या 2 दिवसात खाली यायचे. ओके, जर BMS BHMSच्या नोटीस येण्याच्या अगोदर Eligible Criteria खाली आला तर आला, नाहीतर चान्सेस नाही आहेत. ओके, हे सर्व ओव्हरऑल डिस्कस करणार आहोत. यानंतर जर Eligible Criteria खाली आला तर विद्यार्थ्यांना काय काय प्रोसेस करायची आहे, कोणते कोणते विद्यार्थी इलिजिबल राहतील, काही विद्यार्थ्यांनी सीट सोडली आहे असे विद्यार्थी परत नवीन रजिस्ट्रेशन करू शकतात का नाही, आपण हे देखील पाहणार आहोत. यानंतर आपण काय पाहणार आहोत, Eligible Criteria जर खाली नाही आला तर स्ट्रे वॅकन्सी राऊंड 5 साठी कोणते विद्यार्थी इलिजिबल राहतील आपण हे देखील डिस्कस करणार आहोत. हे सर्व ओव्हरऑल आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. ओके, आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे, गुड न्यूज आहे, ऑल काउन्सिलिंगची डेट ही एक्सटेंड झालेली आहे. Okay, first. Okay, यानंतर PGचा Eligible Criteria खाली आलेला आहे, सो UGचे चान्सेस हे वाढलेले आहेत Eligible Criteria खाली येण्याची. ओके, यानंतर पुढचं काय आहे, स्ट्रे वॅकन्सी राऊंड 5 ची नोटीस कधी येईल, त्याचे अपडेट काय आहेत हे देखील मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. यानंतर कोणते विद्यार्थी इलिजिबल राहतील आपण हे देखील पाहू. जर 2 दिवसात Eligible Criteria खाली आला तर विद्यार्थ्यांना काय करायचे आहे हे देखील तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. टोटली आपण 4 टॉपिक आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहोत. ओके, आता वन बाय वन पहा. ओके, सो गाईज, पहिला टॉपिक आहे गुड न्यूज आहे, BMS BHMS ची काउन्सिलिंगची डेट ही वाढलेली आहे. आता काउन्सिलिंग कधी संपणार आहे आपण ते पाहू ओव्हरऑल. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा, सो गाईज, काउन्सिलिंगची तारीख वाढली आहे. सो आता काउन्सिलिंग 23 जानेवारी 2026 ला संपणार आहे. ओके, यानंतर पुढचं पहा, NCISF ने 13/1/2026 ला डेट एक्सटेंडची नोटीस पब्लिश केली आहे. ओके, यानंतर BPTH चा शेवटचा स्पॉट राऊंड एक होऊ शकतो या डेटच्या आत, या तारखेच्या आत होऊ शकतो. सो जे विद्यार्थी BPTH साठी वेट करत आहेत त्यांना थांबायचे आहे. ओके, यानंतर जोपर्यंत स्टार्टिंग रँक आणि क्लोजिंग रँक ऑल कोर्सेसची PDF येत नाही तोपर्यंत काउन्सिलिंग सुरू राहणार. इन शॉर्ट, महिन्याच्या एंडिंग पर्यंत देखील काउन्सिलिंग चालू शकते.
23 तारीख जरी दिली असेल तरी महिन्याच्या एंडिंगपर्यंत ही शेवटची काउन्सिलिंग राहू शकते. जोपर्यंत स्टार्टिंग रँक आणि क्लोजिंग रँक येत नाही, कट ऑफ, आपली कट ऑफ डेट येत नाही, तोपर्यंत संपणार नाहीये काउन्सिलिंग. ओके, तोपर्यंत तुम्ही ऍडमिशन करू शकतात. ओके, आलं लक्षात? सो गाईज, हा पहिला टॉपिक क्लिअर झालेला आहे. ओके, यानंतर दुसरा टॉपिक आहे इलिजिबल क्रायटेरियाचे अपडेट काय आहे, चान्सेस कशामुळे वाढले हे तुम्हाला मी सांगणार आहे. ओके, सो गाईज, PG साठी इलिजिबल क्रायटेरिया खाली आलेली नोटीस 13 जानेवारी 2026 ला आलेली आहे ऑफिशियल वेबसाईटवरती. ओके, सो गाईज, या ठिकाणी PGचा जर इलिजिबल क्रायटेरिया खाली आलेला आहे तर UGचे पण चान्सेस आहेत खाली येण्याचे, चान्सेस वाढलेले आहेत इलिजिबल क्रायटेरिया खाली येण्याचे UGचे पण. ओके, सो गाईज, यानंतर पहा, in case eligible criteria UG साठी खाली आला तर काय करावं लागेल, किती राहील ते सांगतो आपण. ओपन आणि EWS साठी 113 राहू शकतो आणि बाकीच्या ज्या कॅटेगरी आहेत त्यासाठी 83 राहू शकतो, म्हणजेच राहणार आहे. ओके, 113 आणि 83 राहणार आहे जर इलिजिबल क्रायटेरिया UG साठी खाली आला तर. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज, नोट आहे, मोस्ट इम्पॉर्टंट नोट आहे बरं का. कोर्टामध्ये केस जरी चालू असेल, NCISM UG साठी इलिजिबल क्रायटेरिया खाली आणू शकते, त्यांच्याकडे पॉवर आहे. लक्षात? ओके, यानंतर पुढचं पहा गाईज, पुढची नोट, जर इलिजिबल क्रायटेरिया खाली येण्याची नोटीस BMS BHMS Stray Vacancy Round 5च्या नोटीसच्या अगोदर आली तर ओके बरं का. स्ट्रे वॅकन्सी राऊंड 5ची नोटीस येण्याच्या अगोदर आली किंवा सोबत आली तरच ओके आहे बरं का. ओके, सो म्हणजेच 14 जानेवारी किंवा 15 जानेवारी किंवा 16 जानेवारी 2026 या 3 तारखेच्या आत इलिजिबल क्रायटेरियाची डेट खाली येऊ शकते, नोटीस येऊ शकते. ओके, जर डेट खाली आली तर ओके, नाही आली तर मग नाहीच येणार. आता सांगतो, या 3 दिवसामध्ये जर डेट खाली आली तर आली, नाही तर चान्सेस नाहीच गाईज, कारण की महाराष्ट्राची काउन्सिलिंग 23 तारखेला संपून जाणार. ओके, सो गाईज, पुढील 1 ते 2 दिवस तुम्हाला वेट करावं लागेल, तर थोडंसं पेशन्स ठेवा, शेवटचा टप्पा आहे. ओके, आलं लक्षात? आता तिसरा टॉपिक पहा गाईज, जर इलिजिबल क्रायटेरिया खाली आला तर विद्यार्थ्याला काय करायचे आहे? इफ 2 दिवसात जर इलिजिबल क्रायटेरिया खाली आला तर तुम्हाला हे करायचं आहे, मी तुम्हाला ते सांगत आहे. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा, महाराष्ट्रामध्ये, कर्नाटकामध्ये, MP मध्ये रजिस्ट्रेशन हे सुरू होतील फक्त आणि फक्त 2 ते 3 दिवसासाठी. जर पुढच्या 2 दिवसामध्ये इलिजिबल क्रायटेरिया खाली आला तर महाराष्ट्रासाठी, कर्नाटकासाठी आणि MP साठी रजिस्ट्रेशन हे परत सुरू होऊ शकते 2 ते 3 दिवसामध्ये, 2 ते 3 दिवसासाठी. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज, महाराष्ट्रामध्ये जर इलिजिबल क्रायटेरिया खाली आला आणि महाराष्ट्रामध्ये जर रजिस्ट्रेशन सुरू झाले तर विद्यार्थी कोणते एलिजिबल राहतील न्यू रजिस्ट्रेशनसाठी, आपण ते पाहू. ओके, सो गाईज, अगोदर न केलेले विद्यार्थी म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना कमी स्कोर आहे आला होता त्याच्यामुळे त्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केले नाहीत, ते विद्यार्थी रजिस्ट्रेशन नवीन करू शकतात. किंवा ज्या विद्यार्थ्यांना कॅप राऊंड 1 ते 4 मध्ये किंवा स्ट्रे वॅकन्सी राऊंड 1 ते 4 मध्ये कॉलेज भेटले होते, पण अशा विद्यार्थ्यांनी कॉलेज भेटलेले ते सोडून दिले आणि ॲडमिशन विद्यार्थ्यांनी घेतले नाही, असे विद्यार्थी देखील इलिजिबल राहू शकतात. पण अशा विद्यार्थ्यांना फक्त आणि फक्त पेमेंट करायची आहे, तुमचे डबल रजिस्ट्रेशन नाही होणार, फक्त तुम्हाला 1000ची पेमेंट करायची आहे. हे कन्फर्म नाही आहे बरं का, जे विद्यार्थी कॉलेज सोडलेले आहेत असे विद्यार्थी या ठिकाणी कन्फर्म नाही आहेत. हे कन्फर्म कधी होतील हे तुम्हाला आता सांगतो मी तुम्हाला. ओके, सो गाईज नोट पहा, काउन्सिलिंग बाहेर पडलेले विद्यार्थी नवीन रजिस्ट्रेशनसाठी इलिजिबल राहतील का नाही हे तुम्हाला नोटीस आल्यावरच समजेल. समजलं तुम्हाला? So still wait 2 days. Okay, आता यानंतर सगळ्यात शेवटचा टॉपिक काय आहे, चौथा, BMS BHMS stray vacancy round 5ची notice कधी येणार आणि कोणती विद्यार्थी स्ट्रे वॅकन्सी राऊंड 5 साठी इलिजिबल राहतील हे महत्वाचं आहे. ओके, शेवटचा topic. Okay guys, so guys BMS BHMS साठी स्ट्रे वॅकन्सी राऊंड 5ची नोटीस साधारणतः 1 ते 2 दिवसात तुम्हाला 100% वेबसाईटवरती भेटून जाईल. ओके, सो गाईज रेडी राहा तुम्ही. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज, Eligible Criteria जर खाली नाही आला, जर Eligible Criteria खाली नाही आला आणि नोटीस पब्लिश झाली तर कॅप राऊंड 1 to 4 आणि स्ट्रे वॅकन्सी राऊंड 1 to 4 ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटले होते त्या विद्यार्थ्यांनी घेतले नाही किंवा ॲडमिशन कॅन्सल केले किंवा इन शॉर्ट त्या विद्यार्थ्यांना कोणतं ना कोणतं कॉलेज भेटलं, असे विद्यार्थी या स्ट्रे वॅकन्सी राऊंड 5 साठी इलिजिबल राहणार नाहीयेत. जर Eligible Criteria खाली आला तर तुमचे इलिजिबल राहण्याचे चान्सेस वाढतात, पण Eligible Criteria खाली नाही आला आणि तुम्हाला जर कॉलेज भेटला असेल आणि तुम्ही ते घेतलं नसेल, सोडलं असेल, कोणतंही कारण असेल तर असे विद्यार्थी स्ट्रे वॅकन्सी राऊंड 5 साठी इलिजिबल राहणार नाहीयेत. आलं लक्षात, समजलं तुम्हाला? सो पुढचे 1 ते 2 दिवस खूप महत्त्वाचे आहेत. ओके, यामध्ये जर तुम्हाला काही क्युरीज वगैरे असेल, कट ऑफबद्दल काही विचारायचं असेल तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून माझ्यासोबत डिस्कस करू शकतात. ओके, इन केस जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर कमेंटमध्ये please guys all India rank mention करा, जेणेकरून मी तुम्हाला सांगू शकतो की तुमच्यावरी अजून किती विद्यार्थी आहेत, त्याच्यानुसार मी तुम्हाला सांगू शकेल की तुम्हाला कॉलेज भेटेल का नाही, तुम्हाला थांबायचे का नाही, अदर स्टेटला जायचे आहे का नाही. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.